भूमिकेत काम करतो. मी काल 1000 किलोमीटरचा प्रवास करून आलोय, पण मी हे नाही विचार केला मी घरी बसणार, मी दमलो असेल, मी थकलो असेल. माझा कार्यकर्त्यांनी पण आजपासून तेच ठरवायचंय की मी दमलोय रे, अजून कुठं निवडणूक जाहीर झाली होईल. मी तुम्हाला आज तारीख सांगतो, 15 जानेवारीच्या आत तुमची निवडणूक होणार. 31 जरी सरकारने सांगितलं सुप्रीम कोर्टाने, पण मी तुम्हाला सांगतो की 15 जानेवारीला तुमची निवडणूक लागणार. म्हणजे तुमची आचारसंहिता कधी लागणार? 13 जानेवारीच्या आत, 13 डिसेंबरच्या आत. 28 दिवसाची कालची जी प्रेस झाली निवडणूक आयोगाची, नगरपालिका नगर परिषद, 28 दिवस त्यांना आचारसंहिता आहे, हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे दिवस दिवसेंदिवस कमी होत चालले. फॉर्म भरायला आणि त्याला चिन्ह मिळायला फक्त तुम्हाला 7 ते 8 दिवसच मिळत आहेत आणि तेवढ्या वेळात तुम्हाला 4 वार्ड फिरायचे आहेत.